खरं तर तुम्हाला माहिती आहे की शेतकऱ्याला योग्य दरामध्ये योग्य वेळी खतं बियाणं मिळावेत, कृषी विभागाची अत्यंत महत्त्वाची जबाबदारी आहे. त्या अनुषंगाने आपण जे जे काही दक्षता पथक ते फिरतायत, आपण जिल्ह्यामध्ये 44 पथकं तयार करण्यात आलेले आहेत आणि पथकं अचानक जाऊन त्या दुकानामध्ये तपासणी करतात आणि त्या ठिकाणी कोणी शेतकऱ्यांचे पावतीवरती सही घेत नसेल, पुढे जास्त रेटिंगचा बाबतीमध्ये कच्च्या पावती देण्याचं करत असेल, किंबहुना काही शेतकऱ्यांना बिल तर बरोबर दिलं जातं परंतु वरतून पैसे घेतले जातात आणि मग शेतकरी काय त्या ठिकाणी तो कबूल होत नाही किंवा त्याच्यावरती एक प्रेशर असतं, कारण गावातला प्रश्न असतो, बऱ्याच ठिकाणी उधारीवर शेतकऱ्याला घ्यावं लागतं, म्हणून तिथं शेतकरी तयार होत नाही. मात्र आम्ही ॲक्च्युली मग फील्डमध्ये जाऊनसुद्धा किंवा डमी गिऱ्हाईक पाठवूनसुद्धा मग आम्ही हा छडा लावला की नाही, काही दुकानदारांनी त्या ठिकाणी जास्तीचे पैसे घेण्यात आलेले आहेत. मग त्या दुकानदाराचा आपण लायसन सस्पेंड केलं. काही ठिकाणी पोलीस केससुद्धा आपण केलेले आहेत, 3 पोलीस केस केले आणि आपण जवळपास 16 लायसन हे सस्पेंड केलेले आहेत. त्याच्यातलं काही रद्द करण्याचे हेअरिंग करून त्याचे अजून अभ्यास करून त्याचा रद्द करण्याची सुद्धा प्रक्रियेत आहोत आपण.
कुठले कुठले दुकान आहे ते?
आता याच्यामध्ये काही किनवटमधले आहे, काही मुखेडमधले आहे, काही देगलूरमधले आहे, अशा वेगवेगळ्या तालुक्यातले आहेत ते सगळे आहेत, कंधारमधले आहे.
काही बोगस बियाणे वगैरे काही आहेत होते का त्याच्यामध्ये?
बोगस बियाण्याच्या संदर्भामध्ये विशेषतः असा म्हणजे बोगस आपण कशाला म्हणायचं, तर ते बियाणं ज्याला काही विक्रीची परवानगी नाही असे काही बियाणं आहेत, तर असे आपण ते पण कारवाई आपण केलेली आहे. त्याचबरोबर काही बियाणं हे जर्मिनेशन टेस्टला, उगवण चाचणीला फेल होतं, तर त्याचे आपण सॅम्पल घेण्यात आलेले आहेत आणि आपण प्रयोगशाळेत आपण ते गेलेले आहेत. ज्या ज्या ठिकाणी काही जर्मिनेशन टेस्ट ज्या अपेक्षित आहे त्यापेक्षा कमी आल्या तर आपण त्या ठिकाणी त्यांच्यावरती सुद्धा कारवाई करतो आपण.
असे किती दुकानावर करायचे?
आत्तापर्यंत आपण 16 दुकानावरती कारवाई केलेली आहे पूर्ण जिल्ह्यामध्ये. हीच एक रुटीन प्रोसेस आहे.